सीझन कुठलाही असू द्या, गरम असो की थंड, तसंच डे कुठलाही असू द्या, स्पेशल असो की सहज, केक मात्र सर्वच मुलांना आवडतो. त्यासाठी ऋतू किंवा स्पेशल दिवस असण्याची अजिबात गरज नसते. तर त्यासाठी आज मी मुलांसाठी मुलांच्या आवडीचा चॉकलेट केक बनवून दाखवणार. हा केक बनवणं खूप जास्त सोपं आहे, म्हणजे पहिल्यांदा जरी केक बनवला तरी शंभर टक्के नक्की जमेल. तर त्यासाठी मी तुम्हाला अचूक प्रमाण, अचूक पद्धत आणि बजेटमध्ये बसणारा चॉकलेट केकची रेसिपी सांगणार. तुम्हालाही मार्केटमधला क्री क्रीमी केक मुलांना खाऊ घालायचं नसेल तर ह्या चॉकलेट केकची रेसिपी पूर्ण बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण केक बनवणार आहोत आणि हा केक चॉकलेट केक असून यासाठी मी काय काय साहित्य लागणार ते अगदी अचूक प्रमाणामध्ये तुमच्यासोबत सांगत आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आपण इथे एक भांडं घेत आहोत आणि ह्या भांड्यामध्ये आता आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तर इथे मी दूध घालत असताना पाऊण कप दूध घालत आहे, म्हणजे हा पूर्ण एक कप नसून पाऊण कप एवढं दूध घेतलेलं आहे. अगदी दूध घेत असताना रूम टेम्परेचर असलेलं, म्हणजे साधं कोमट असलेलं दूध घ्यायचं. अगदी फ्रीजमधलं थंडगार किंवा गरम करून इथं दूध वापरायचं नाही. रूम टेम्परेचर अगदी अगदी ल्यूकवॉर्म म्हणजे कोमट असलेलं जे दूध असतं तेच इथं घ्यायचं आहे. त्यानंतर पाऊण कप जर आपण दूध घेतोय तर त्यासाठी पाऊण कप आपल्याला पिठी साखर लागणार आहे. तर अशा प्रकारे कुठलाही एक माप घ्यायचं आणि त्या एका मापानेच तुम्ही हे सर्व साहित्य इथे घ्यायचे. आता ह्या साखरमध्येच आपण इथे पाव कप तेल घालत आहोत. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा जरी वापर केला तरीही चालेल. फक्त तूप घालत असताना अगदी वितळलेलं तूप इथे घालायचं. आता हे तिन्ही जिन्नस छान असे एकत्रित करून घ्यायचं. याचा छान एकजीव झाला पाहिजे एवढं छान याला एकत्रित करायचं. अगदी याला विस्करणे किंवा चमच्याने हलवत आपल्याला यामध्ये पिठी साखर, तेल आणि हे दूध हे छान असं एकत्रित झालं पाहिजे एवढं छान एकत्रित करायचं. हे छान असं एकत्रित झालं की आता आपल्याला काय करायचं, एक चाळणी घ्यायची आणि ह्या चाळणीमध्ये आपण इथे मैदा घालून घेत आहोत. तर आता मैदा किती घालायचा, तर इथे मी दीड कप मैदा घालणार आहे. बघा, सुरुवातीला एक कप घेतला, त्यानंतर अजून अर्धा कप इथं मैदा घेतलेला आहे. आणि हा मैदा गाळून घेत असतानाच यामध्ये आपण पाव कप कोका पावडर घालणार आहे. तर आज आपल्याला अगदी चॉकलेट इथं वापरायचे नाही, त्याऐवजी आपण इथे कोका पावडर इथं वापरत आहोत. आणि आता हे सर्व जिन्नस आपण मस्तपैकी असं गाळून घेणार आहोत. चाळणीने गाळत असताना हे छान असं एकत्रित होतं. व्यवस्थित असं गाळून गेल्यामुळे केक छान फ्लफी, स्पॉन्जी, अगदी जाळीदार असा बनतो. त्यामुळे ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे. असं गाळून घेतलं की यामध्ये काही असेल तर ते सुद्धा निघून जातं, त्याचबरोबर केक अगदी जाळीदार असा बनतो. तर बघा, मस्त असं गाळून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक छान असं एक त्याला इसेन्स यावा, टेस्ट यावी म्हणून त्यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स घालत आहे. तुमच्याकडे जर नसेल तर ही स्टेप तुम्ही स्किप केली तरी चालेल. अगदी दोन ते तीन ड्रॉप एवढे व्हॅनिला इसेन्सचे मी यामध्ये घातलेले आहेत. आता विस्करणी म्हणा किंवा चमच्याने अगदी एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हे छान असे एकत्रित करून घ्यायचं. अग विस्करणी म्हणा, चमच्याने म्हणा, छान एका डायरेक्शनने याला छान असं एकत्रित करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गोळे राहायला नको. अगदी स्मूथ सिल्की ज्या प्रकारे बॅटर असतं ना तसंच बॅटर आपल्याला इथं पाहिजे आहे. बघा, अगदी सुंदर असं बॅटर आपलं तयार होत आहे. आणि एका डिरेक्शनने का यासाठी फिरवायचं की यामध्ये एरिशन तयार होतात. अगदी छान फ्लफी, अगदी स्मूथ म्हणतात ना, अगदी हलकं फुलकं बॅटर, तसं आपलं इथं बॅटर तयार होतं आहे. बघा, दिसायला काय सुंदर दिसतंय ना.
मुलांना चॉकलेट केक खूप जास्त आवडतो आणि अशा प्रकारे जर तुम्ही घरी तयार करून त्यांना चॉकलेट केक देणार असाल तर तो अगदी हेल्दी असा असणार आहे, कारण आपण घरगुती यामध्ये तेल घालतो किंवा तूप घालणार आहोत. अगदी ॲप्रॉक्सिमेटली आपण यामध्ये दुधाचासुद्धा वापर करतो, म्हणजे घरचा केक अगदी हेल्दी हायजेनिक असतो ना, तशा प्रकारचा आपला केक इथं तयार होणार आहे. बघा, मस्त सिल्की स्मूथ असं बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालायचे आहे. तर सुरुवातीला मी ते एक चमचा एवढं बेकिंग पावडर घालत आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा, म्हणजे खाण्याचा जो सोडा असतो तो यामध्ये घालायचा. आता यामध्ये अगदी एक चमचा भर एवढं दूध घालायचं आणि आता हे सर्व छान असे एकत्रित करून घ्यायचं. मस्त असं फेटून घेतलं की यामध्ये बबल्स तयार होतात, एरिएशन होतं, छान अजून अजूनच छान असं हे बॅटर इथं तयार होतं आहे. बघा, बेकिंग पावडर म्हणा किंवा बेकिंग सोडा हे घातल्यानंतर अगदी पटापट आपल्याला हे फेटून घ्यायचं. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बबल्स तयार होतात, हे बॅटर छान असं फुलून येतं, छान फुगलं जातं आणि हे स्टेप अगदी पटापट करायची. बेकिंग सोडा जर वापरायचं नसेल तर याऐवजी तुम्ही baking soda baking powder skip करायची आणि त्याऐवजी तुम्ही एक इनोची पूड यामध्ये घालायची. अगदी परफेक्ट असं होता येतो केक. चॉकलेट केकचं बॅटर मस्त तयार झालं आहे. आता याला आपण केक टीनमध्ये छान असं बेक करून घेणार आहोत. तर आता केक टीन तर वापरत असताना इथं माझ्याकडे आयात शेप म्हणजे रेक्टँगल शेपमध्ये केक टीन असल्यामुळे मी तो इथं वापरत आहे. तुमच्याकडे जर गोल प्रकारचा एखादा डब्बा असेल किंवा डब्बा जर नसेल तर गोल पातेलं म्हणा, कुठल्याही प्रकारचा एखाद्या शेपमध्ये तुम्ही याला छान असे बेक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे त्याला बेक करण्यापूर्वी अशा प्रकारे जो केक टीन घेणार असाल त्याला एकदा ग्रीस करून घ्यायचं किंवा अशा प्रकारे त्यामध्ये बटर पेपर घालायचं, म्हणजे आपला केक हा पटकन इझिली असा बाहेर निघला जाईल. बघा, बॅटर ह्या केक टीनमध्ये घातल्यानंतर त्याला एक ते दोन वेळेस अशा प्रकारे टॅप करून घ्यायचं. यामध्ये जर काही बबल्स असतील तर ते निघून जातात. त्याचबरोबर हा केक अगदी परफेक्टली असा सेट होतो, यामध्ये कुठेही क्रॅक जात नाही, त्यामुळे अशा प्रकारे याला टॅप करून घ्यायचं. आता आपल्याला हा केक बेक करण्यापूर्वी सुरुवातीला माझ्याकडे एखादं असं गोल मोठं असं भांडं नसल्यामुळे मी इथं इडली पात्र घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मिठावरती जाळी ठेवून याला पाच मिनटं छान फुल गॅसवरती हीट करून घेतलं, म्हणजे प्री हीट करून घेतलेलं हे भांडं आहे. आणि प्री हीट केलेल्या भांड्यामध्ये आता आपल्याला हे केक टीन इथं ठेवायचा आणि छान तीस ते चाळीस मिनिट कमी गॅसवरती याला बेक करून घ्यायचं. तर जवळपास पस्तीस ते चाळीस मिनिट झालेले आहे आणि आता आपला केक बघा, आहा काय छान दिसतोय ना, अगदी परफेक्ट. ज्या प्रकारे बाहेर आपण विकतचा केक आणतो ना, अगदी तसाच केक इथं दिसत आहे. मी एकदा तुम्हाला सुरीने चेक करून दाखवते, अगदी परफेक्ट असा बेक झाला आहे, कुठेही सुरीला चिकटलेलं नाही, म्हणजे छान असा आपला केक इथं तयार झाला आहे. आता आपल्याला हा केक पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यामध त्यानंतरच या केक टीनमधून हा केक बाहेर काढायचा. जर त्याऐवजी तुम्ही पटकन असा काढायला गेला तर त्याचे तुकडे पडू शकतात, त्यामुळे त्याला थंड करू द्या आणि त्यानंतरच त्याला बाहेर काढा.
तर जवळजवळ मी अर्धा तास हा केक असंच थंड करून घेतला आणि बघा आता पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता मी याला डिमोल्ड करते, म्हणजे या भांड्यामधून हा केक आता बाहेर काढून घेते. या बघा काय पटकन असा केक इथे बाहेर आलेला आहे, अगदी सुरेख तयार झाला आहे, म्हणजे छान फुलला आहे, छान जाळीदारसुद्धा होणार आहे, इतका परफेक्टली आपला केक इथे तयार झाला आहे. बघा याचे पेपर आपण काढून घेऊयात. केककडे बघून तर आपल्याला तेव्हाच लक्षात आलेलं आहे की हा केक किती छान जाळीदार, फ्लफी आणि छान स्पंजी असं झालेला आहे आणि कलर तर बघा मस्त दिसतोय, म्हणजे लहान मुलं तर अगदी आवडीने याला खातील, म्हणजे पाहूनच तर कधी त्याला खावं एवढं छान दिसत आहे. काय मस्त असा केक तयार झाला आहे ना, अगदी अचूक असं साहित्य वापरले, कमी वेळेमध्ये तयार झाला आहे आणि खूप जास्त झंझट नाही, अगदी घर घरच्या घरात जेवढं साहित्य आहे तेवढ्यामध्येच आपला हा केक तयार होतोय. बघा मी तुम्हाला सुरीने कट करून दाखवतीये, अगदी छान याचे स्लायसेस पडतायत, आतून तर पूर्णपणे जाळीदार दिसतोय, अगदी मस्त असा केक तयार झालाय आणि किती स्मूथ अगदी छान असं तयार झालंय बघा. तर मग आहे ना खूप जास्त असं सोपा हा केक, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता आणि तुम्ही जरी पहिल्यांदा बनवला ना तरी शंभर टक्के नक्की जमेल. एवढी परफेक्ट अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी अचूक प्रमाण आहे, अचूक साहित्य आहे आणि अचूक पद्धतसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही आता हा वर्ष संपत आलेला आहे आणि छान न्यू इयर येतं आहे, त्यापूर्वी छान क्रिसमस येतं आहे आणि ह्या क्रिसमसला जर तुम्हाला मुलांना अशा प्रकारे चॉकलेट केक करून खाऊ घालायचंच असेल ना तर ह्याच पद्धतीने करून बघा, अगदी परफेक्ट. मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? नक्कीच आवडली असेल आणि आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर प्लीज तुमच्या नातेवाईकांनासुद्धा शेअर करा आणि हा केक तुम्ही आवर्जून तुमच्या मुलांना नक्कीच बनवून द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला कमेंट करून नक्की कळवा.